नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आम्ही बागेत आलेलो आहे आणि बागेला आम्हाला कॉटन केकची स्लरी बनवायची आहे ना, त्यासाठी आम्ही आज बागेमध्ये सरकी पेंट घेऊन आलेलो आहेत. बघू शकता, अशी साईज झालेली आहे आता फळांची. 1.5-1 महिना टाईम आहे आमच्या बागेसाठी निघण्यासाठी, हार्वेस्टिंगसाठी. तर आता या फळांची साईज वाढवण्यासाठी आणि कलर येण्यासाठी आम्ही कॉटन केकची स्लरी करणार आहोत. तर कशी करतोय आम्ही कॉटन केकची स्लरी दाखवते, चला. आता इथे सकल के घेतलेले आहे.
KMB.
PNBची स्लरी, KMBची स्लरी करणार आहोत आम्ही. गूळ आहे 1 किलो, 2 किलो आहे हा, पण आम्ही 1च किलो टाकणार आहे. आणि 20 किलो सरकी पेंट घेतलेली आहे. ही अशी 20 किलो अशी सरकी पेंट आहे, कापसाची पेंट. तर याची स्लरी बनवायची आहे. टाकी छोटी आहे ना आमची स्लरीची, त्यासाठी. 3 बॉटल आहे ना या, 3 लिटर.
एकदा एकदा दरवेळेस काढलं का परत एक एक लिटर टाकायचं.
हो ना.
4-4 दिवसांनी काढलं परत एक टाकायचं.
आता ही स्लरी ना 4 दिवस भिजवायची आहे, गूळ, बॅक्टेरिया आणि सरकी. आणि 4 दिवसानंतर त्यातलं पाणी जे आहे ना ते गाळून घ्यायचं आहे आणि बागेला ड्रिपद्वारे सोडायचं आहे. आता टाकूया 1 किलो गूळ. आणि जी 20 किलोची सरकी पेंड होती ना कापसाची, ती टाकून द्यायची याच्यामध्ये. इथे पाणी भरून ठेवलेलं आहे अगोदर ड्रममध्ये. टाकू लागू. ही जी गायांना आपण खाद्य म्हणून जी पेंड देतो ना, तीच सरकी पेंड आहे, बघू शकता. आता ही भिजवून द्यायची आपल्याला. एकदा बांबूच्या साहाय्याने हलवून द्यायचं आहे आणि झाकून ठेवायची आहे. आणि चौथ्या दिवशी ही स्लरी आपल्याला बागेला ड्रिपद्वारे सोडायची आहे. पेंट, गूळ आणि बॅक्टेरिया हे सगळं व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. पाणी कमी का बरं टाकलं तर ती सरकी पेंड आहे ना जी अशी फुलून येते वरती आणि त्यातलं पाणी जे बाहेर येऊ शकतं ना ड्रमच्या बाहेर, म्हणून पाणी कमी टाकलं आहे. लागलं तर आपण उद्या परत पाणी टाकूया यामध्ये.